रात्री भाजी जरा जास्तच तिखट झाली होती.
हां. असं.
मग कायचं जेवण हो?
हो काय?
जेवण कमी न पाणी जास्त.
बाप्पा लेका.
असं समजा का बाराने पाणी न चाराने जेवण.
अरे बा.
कसा तरी जेवलो, हा हू हा हू करत जेवलो न झोपलो.
हां. हां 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 हां.
सकाळी उठलो, ब्रश गिरश केला, पोटात माणसांचं जसे काही उंदरं रनिंग मॉर्निंग वॉक करून राहिले होते.
असं. हां.
हां, चुवे चुवे रनिंग पोटात. तर मग किचनकडे पाहिलं, म्हटलं काहीतरी जुगाड असेलच नाश्त्या पाण्याचा, काही खारखूर भगोन्यात नाही, कढईत नाही, पण काही नाही, किचन माणसांचं एकदम शांत. तर बाहेर पाहतो तर नळ आले होते आणि पाणी भरून राहिली होती. आता म्हटलं इले बनव नाश्त्याचं जरासं, मले कसं तरी लागून राहिलं, तर पाणी आपल्याला भरा लागन है ना.
असं.
तर मग हळू चाबी घेतली, आपली मोटरसायकल काढली, सेल्फ मारला आणि बाजाराकडे चालला गेलो. हां, आता बाजारात गेल्यावर आमच्या नेरमधले आलू बोंडे न भजे अहो एकदम फेमस. <laughs> सकाळी गरम गरम फेमस काय, अहो यवतमाळ जिल्ह्यातच काय अख्ख्या विदर्भात फेमस नेरचे आलू बोंडे न भजे. मग भजेवाल्याकडे गेलो, गरम गरम भजे काढणं चालू होती. 20 रुपये प्लेट, हे प्लेट, एक प्लेट भजे मारले मस्त हाणले.
अरे बापरे. हां हां हां.
आणि खाऊन झाल्यावर, भजे खाऊन झाल्यावर त्या भजेवाल्याला म्हटलं दे का स्कॅनर, फोन पे मारतो.
हां.
तर ते काय म्हणे, एवढ्या सकाळी कुठं का फोन पे न गिन पे, नगदी दे नगदी, 20 रुपये कॅश. ती बहीण आली ना मग आपत. तर मग कसे बसे खिसे सांभाळले म्या, तर निघाले 15 रुपये. 15 रुपये निघाले. म्या म्हटलं घ्या आटपून. तर म्हणे हा आटपून गिटपून काही नाही, आटपून घ्यायले काय ते काय तुझे तूर सोयाबीन कापूस होय का, नसन तुझ्याजवळ तर 5 रुपये नंतर देतो, पण फिक्स रेट आहे 20 रुपये प्लेट.
有人。
आटपून घे म्हणतं म्हणे, आटपून घ्यायले काय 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 तुझे मूग उडीद मूग होय काय का तूर सोयाबीन कापूस होय.
अरे बापरे.
मै नशाच उतरली. वावर आहे तर पावर आहे. हो, मी भुलून गेलो का माझ्याजवळ कोटी रुपयाची शेती आहे म्हणून, कोटी कोटी. हो, काढली गाडी आणि ह्याच कोटी रुपयाच्या शेतीकडे यायला निघालो. तर भेटला ना माझा तुळशीराम बुवा. तर तुळशीराम बुवा संग काही मी बोललो नाही, माझ्या डोकं खराब झालं होतं, माझ्या मूळ काही जाग्यावर नव्हतं. तर तुळशीराम बुवानंच आवाज दिला, म्हणे काहून का बोलून नाही राहिला, चालून नाही राहिला, नाही तर येता जाता आवाज देतो. तर मी म्हटलं माय डोसकं लय खराब आहे आज. हो, तर म्हणे काय झालं. तर मग मी त्याला त्या भजेवाल्याची गोष्ट सांगितली.
तर म्हणे त्याचं काय चुकलं? त्याचं बरोबर आहे. मग म्या तुळशीरामबावर डोळे पिंगारले. म्हटलं कसे बोलता तुम्ही? हां, आमची शेतकऱ्याची काय एवढी लायकी नाही आहे? एका गुंठ्यात त्याची भज्याची दुकान खरेदी करू शकतो आम्ही. भट्टी, झारा, कळी, सबन काही कोण बोला.
हां.
अरे म्हणे त्याचं चुकलं तरी काय? मी म्हटलं कसे बोलता तुम्ही?
हां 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 हां.
तर म्हणे ऐक, त्याच्या भज्याचे त्यानं 20 रुपये रेट फिक्स ठेवले.
हां. हो काय?
आणि तुझ्या सोयाबीनचे, कापसाचे, तुरीचे, अमुकचे टमुकचे रेट फिक्स आहे का? मी म्हटलं नाही. तू मार्केटात विकायला जातं, दलाल बोली बोलते, व्यापारी बोली लावते, आणि तू पाहता आपला भामट्यासारखा असा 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 असा, मग येतं घरी खाली बारदाना हलवत आणि पैशाचा हिशोब करत हिशोब करत हिशोब करत. मग त्याचं काय चुकलं म्हणे? मी म्हटलं बरोबर आहे बा, त्याचं काय चुकलं, त्याचा नाही गुन्हा आणि आपल्याच बिस्कुट इरलं माय बिस्कुट. हो.